सरन्यायाधीश Bhushan Gavai सुप्रीम कोर्टात जॉईन झाले आणि त्यांनी पहिलाच एक मोठा निकाल दिलाय, ज्यामुळे सगळ्यांचे डोळे उंचावले. कारण आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे भाजप खासदार Narayan Rane. Narayan राणेंना त्यांच्या निकालामुळे मोठा धक्का बसलाय. पुण्यातल्या कोंढवा बुद्रुक भागात 32 एकर वनजमीन बेकायदेशीर वाटप झाल्याचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलाय आणि या प्रकरणात राणेंसोबत अनेक अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाईचे आदेश देण्यात आले. गोष्ट सुरू होते 1998 सालापासून. त्यावेळी Narayan Rane महसूल मंत्री होते. कोंढव्यातील ती 30 एकर वनजमीन चव्हाण नावाच्या व्यक्तीला देण्यात आली होती. आता 1980च्या कायद्याने विचार केला तर ती जमीन एका वर्षाच्या कालावधीसाठी शेतीसाठी चव्हाण कुटुंबाला देण्यात आली होती. मुळात ते जमीन विकू शकत नव्हते, पण ती जमीन त्यांनी रिची रिच कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला केवळ 2 कोटींना विकली. पुढे विभागीय आयुक्त राजीव अग्रवाल, जिल्हाधिकारी विजय माथनकर आणि उपवनसंरक्षक अशोक खडसे यांनी ही जमीन बिगर शेती असल्याचं प्रमाण दिलं, जे पूर्णपणे बेकायदेशीर होतं. पुढे रिची रिच सोसायटीमध्ये 1550 फ्लॅट्स, 3 क्लब हाऊस आणि 30 रो हाऊसेस आणि शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्याचा बड्या बिल्डरांचा प्लान होता. ते बिल्डर्स होते सिटी ग्रुपचे अनिरुद्ध देशपांडे, ऑक्सफर्ड प्रॉपर्टीज आणि रहेजा बिल्डर्स यांनी मिळून ही योजना आखली होती. पण या निर्णयाविरोधात पुण्यातील सजग चेतना मंच या संस्थेने सर्वोच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली आणि राणेंच्या आणि बिल्डर्सच्या अडचणी सुरू झाल्या. त्यानंतर मे 2002 मध्ये कोर्टाने CEC म्हणजे सेंट्रली एम्पॉवर्ड कमिटी नेमली. समितीने तपास केल्यानंतर स्पष्ट झालं की ही कागदपत्र बनावट होती आणि पुरातत्व विभागाच्या नोंदीमध्ये फेरफार करून सर्वोच्च न्यायालयाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. शेवटच्या पानावर नव्याने मजकूर छापल्याचा ठोस पुरावा यात या कमिटीने आणलेला होता. त्यानंतर फेब्रुवारी 2024 मध्ये हा तपास CID कडे सोपवण्यात आला आणि काल सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्या खंडपीठाने या जमिनीचे मूळ मालक वन विभाग असल्याचं स्पष्ट करत ती जमीन ताब्यात घेण्याचे आदेश दिले. यात आता तत्कालीन महसूल मंत्री Narayan Rane यांच्यासह अजूनही उच्च अधिकारी दोषी ठरले आहेत. त्यामुळे हा निर्णय देताना वन विभागाच्या जमिनी राजकीय नेते, सरकारी अधिकारी आणि बिल्डर्स कशा फस्त करतात याचं हे उत्तम उदाहरण आहे, असं सरन्यायाधीश Bhushan Gavai यांनी निर्णय देताना म्हटलंय. आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच राजकीय बातम्यांसाठी सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.